नाही, प्रामुख्यानं शोले चित्रपटाला 15 ऑगस्ट रोजी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. रमेश सिप्पीने एक वेगळ्या कलाकृतीला 1975 साली आपल्या देशाच्या प्रेक्षकांसमोर शोले नावाचा चित्रपट ठेवला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात पहिला 70 mm चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये प्रसारित झाला. योगायोगानं बरोबर 15 ऑगस्टला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 16 तारखेला आपली दहीहंडी आहे. त्यामुळे ह्या दहीहंडीमध्ये शोलेचं कुठेतरी आपलेपण असावं ह्या माध्यमातून ही थीम यावर्षीची आम्ही शोले चित्रपटाची ठेवलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे मित्र रमेश सिप्पी यांचा सत्कार सुद्धा मी केला होता, कारण शेवटी कुठलीही कलाकृती पेश करत असताना त्या चित्रपटाच्या निर्मात्याला, डायरेक्टरला किती कष्ट करावे लागतात याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी त्याचा सन्मानसुद्धा केला आणि आम्ही ह्या गोष्टीला सुद्धा आनंद आहे की एकमेव हा चित्रपट आहे देशातील आपला की त्याचे बहुतांश कलावंत अजूनही हयात आहेत. म्हणजे अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जया भादुरी, असरानी, सचिन पिळगावकरांपासून अनेक कलावंत आजही तुमच्या आमच्यामध्ये आहेत आणि चित्रपटामध्ये सुद्धा बहुतांश कलावंत अजूनही भूमिका निभावत आहेत. त्यामुळे त्यांना कुठेतरी एक त्यांचं जे ऋण आहे आपल्या देशावरचं ते फेडण्यासाठी दहीहंडीच्या दिवशी एक थीम आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या वर्षीची संस्कृतीची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक फाउंडेशन आयोजित, त्याला आम्ही ही थीम दिलेली आहे. परंतु प्रामुख्यानं स्पेनचे जवळजवळ 111 जे कलावंत आहेत, कॅसलर्स आहेत, ते येणार आहेत, आपली कला त्या ठिकाणी पेश करणार आहे. आजच ते मुंबईमध्ये आल्यानंतर ठाण्याला येतील आणि उद्यापासून जवळजवळ एक आठवडा ते आपल्या सगळ्यांमध्ये राहतील. आणि मी तर पूर्वेश सरनाईकांना सांगितलं की बाबा दहीहंडी प्रो गोविंदाचं तुम्ही आयोजन उत्तम प्रकारे केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडलेली असताना ह्या स्पेनच्या गोविंदांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण जनजागृती व्हावी ह्या दृष्टिकोनातनं सगळीकडे ह्या गोविंदांना फिरवा, त्यांचं प्रात्यक्षिक जे आहे ते गेटवे ऑफ इंडियापासून जरी लोकांना दाखवलं तरी अतिशय चांगली संकल्पना ती आपल्यासमोर येईल आणि त्या माध्यमातून मी ते करतोय. मी पूर्वेश सरनाईकांचं सुद्धा कौतुक ह्याकरता करतो की माझं जे स्वप्न होतं की ह्या आपल्या दहीहंडीचा उत्सव हा मराठमोळा संस्कृतीचा उत्सव हा साता समुद्रा पलीकडे जायला पाहिजे आणि प्रो गोविंदाच्या माध्यमातून तो आम्ही पोहोचवतोय. आणि ह्या वर्षापासून ह्या नवीन पर्वाला आता सुरुवात करतोय. प्रामुख्याने 16 तारखेला होणाऱ्या ह्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये जे वर्ल्ड रेकॉर्ड आहे तो तोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाख रुपये, तर 9 थर प्रथम रचणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपये आणि त्यानंतर 9 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 5 लाख रुपये आणि प्रत्येक 8 थर, 7 थर, 6 थर, 5 थर रचणाऱ्या गोविंदा पथकांना विविध प्रकारची पारितोषिक आणि ट्रॉफी आम्ही देतोय.
अनेक कलावंतांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. राजकीय नेत्यांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे 24 वर्षापासून सातत्यानं संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रताप सरनाईक फाउंडेशन हा दहीहंडीचा उत्सव वर्तकनगरच्या महानगरपालिकेच्या शाळेवर आयोजित करतात. त्याला प्रचंड प्रतिसाद लोकांच्या माध्यमातून मिळतोय. गेल्या वर्षी 259 मंडळानं भाग घेतला होता आणि त्याचबरोबर ह्या वर्षी ती संख्या वाढणार आहे, कारण गोविंदा मंडळ ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. आम्ही दरवर्षी 1 लाख गोविंदाला विम्यासाठी राज्य शासनाकडे साकडं घालायचो. ह्या वर्षी 1.5 लाख गोविंदांसाठी साकडं घातलं होतं आणि राज्य शासनानं 1,12,50,000 रुपयाचं विम्याचं कवच 1.5 लाख गोविंदा पथकांना दिलेलं आहे. आजपर्यंत 1,26,000 गोविंदांची नोंदणी त्यामध्ये झालेली आहे. आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे ह्या विम्याचं संरक्षण त्यांना तर मिळालं पाहिजे, पण अपघात होऊ नये ही भूमिका असल्याकारणानं प्रताप सरनाईक सातत्यानं क्रीडा प्रकारामध्ये गोविंदाचा समावेश व्हावा ही मागणी जी होती ती पूर्ण केल्यामुळे आता ही अपघातांची मालिका जी आहे ती थांबवावी आणि त्यांना संरक्षण मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या गोविंदा पथकांना आजही आवाहन करतो की कृपा करून कुठल्याही गोविंदाला जर 14 वर्ष नसेल तर त्याला वर चढवू नका. काही आम्हाला घटना घडलेली आहे की कुठल्या तरी गोविंदाचा आज मृत्यू झाला, तो 10-11 वर्षाचा होता. गोविंदा पथकानं सुद्धा सराव करताना गोविंदांच्या वयाचा विचार करावा आणि त्याच्या अपघात होऊ नये किंवा काही दुर्घटना घडू नये ह्यासाठी प्रयत्न करावे. आणि आमच्या महाराष्ट्रातील दहीहंडी समन्वय समितीने जे आवाहन केलं त्या आवाहनाला त्यांनी प्रतिसाद द्यावा.
दहीहंडी उत्सव लक्षवेधी ठरताना पाहायला मिळतो. पूर्वी सर प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळा प्रयत्न करतो, यावेळेसची काय थीम असणार आहे आणि काय आकर्षण वेगळं पण असणार आहे?
नाही, नक्कीच आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचं त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर 1 टीम असलेली विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे 111 सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत. आणि नक्कीच ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
Anna Manresa, Castellers de Vilafranca. I want to explain you what Tony has said. He's giving a message to Govindas, all the Govindas team, and he encouraged them to perform well on Dahandi. He knows that it's a very, very important day for them and for the whole Maharashtra area, because we know there is like San Felix, which is our traditional also day in Catalonia, where the most important teams plays, and for us is a reference. So Tony is a very fan of all the teams. Also, he said that he's so proud and so happy to be a part of this family with Purvesh and all the association. It's great, as, okay. And that also he has said that he recommends also to the teams to do their best, but all the things that they have trained, no, to do what they have trained in the, no, during the all these days.
Sir, त्यांना महाराष्ट्रात मुंबई ठाण्यामध्ये कसं वाटलं येऊन, हा दहीहंडी उत्सवाकडे कसं बघता?
Yes. How do you feel coming to India, to Maharashtra, to Thane and Pro Govinda?
Okay. I speak in the name of both.
English.
Oh, no, but yes.
Ho he entès, què he sentit? Què he sentit?
No, sí, okay, sentit.
Que sento Maharashtra. Bueno, doncs que a milers de quilòmetres de casa, trobar-me doncs, a un poble que té la passió, la mateixa passió que tinc jo, i veure doncs, que té els mateixos paral·lelismes que tenim allà. Doncs, el nostre concurs és el Pro Govinda, que està doncs, impulsant el Purves, és el mateix paral·lelisme, i després que podrem viure el nostre Sant Fèlix, que és una actuació que repeteix fa 200 anys, doncs trobo el paral·lelisme en el dia del seu Daihandi, i llavors això és que em sento com a casa, no puc dir una altra cosa, em sento molt bé aquí i com si estigués amb la família.
Pro Govinda. Okay, so Tony has said that he's so happy to be here, okay, that he sees that being here in India, but really in Mumbai and Thane, is a pleasure because it's so great to see that 1,000 kilometers far away from home, you develop here, no, human towers as we did, well, different techniques, and that you have the same passion that we have, all the team in Vilafranca and all the teams in Catalonia, which is something very similar, the passion we have. And also it's so good to see that these things, no, in parallel that we have, like, no, the Pro Govinda event, which for us it has been amazing, which is similar to our concourse. This is something I said, not Tony, but I think you have <laughs> improved our concourse. <laughs> But also it's this part, no, this contest, but also in parallel, there are these things that is the tradition, okay? We love our traditions also. So Tony is He thinks that he's like home here. He feels like home. I really, I know that for him. He doesn't like travel a lot, but here he says, no, no, to Mumbai, it's great. It's great.
Okay, thank you.
Toni Bach, coach in Castellers de Vilafranca. Jo el que vull és animar tots els Govindes en el seu gran dia, que és el Dahi Handi, que és un paral·lel amb el nostre Sant Fèlix, a que puguin aconseguir les seves grans construccions, perquè jo em sento molt orgullós de ser amic, no amic, sinó, com diu el Purbesh, família d'ells, i que amb aquesta passió que compartim, doncs jo sé el que els hi ve i que els animo a que aconsegueixin les seves construccions i que no facin més del que ells saben que han treballat en els seus assajos.
No, Anna, you will have to translate.
Yeah.
Now she'll speak in Catalan.
Catalan.
We speak Catalan.
Now she will speak. Now she will speak.
I have to say.